या दोन गावात जेवढा नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाचा पंचनामा करून आपत्ती व्यवस्थापनामार्फत जिथे काय उपाययोजना करता येईल त्याचा प्रस्ताव आम्ही पहिले घेणार आहे. आणि तसेच शाळा, अंगणवाडी आणि रस्ता याचा जो नुकसान झालेला आहे त्याला तातडीने जे काही निर्लेखनाची कार्यवाही किंवा तिथे पुनर्कन्स्ट्रक्शनची किंवा प्रस्तावित करायची जे कार्यवाही ते आम्ही तातडीने करतो आहे. तसेच आरोग्याविषयीमध्ये पिण्याच्या पाणीच्या आता जो विहीर वगैरे जे बुडून गेलेले आहेत त्याला एकदा विहीर क्लिअर झाल्यावर तातडीने तिथे क्लोरिनेशन वगैरे सगळे करून सुरू करण्याची सूचना दिलेली आहे. आणि इथे THO मार्फत आरोग्याचे कॅम्प देखील लावलेले आहेत. जेवढे लोकांना काही चोट वगैरे, इंजरी वगैरे लागली असतील किंवा हे मागच्या याच्यात काही त्यांना आरोग्याची जे काही अडचणी आली आहे त्याचं ट्रीटमेंट वगैरे, त्यांचे टेटनस वगैरे त्यांनी देऊन आणि काही हागणदारी वगैरेची समस्या नाही, ते सगळे आता ते खात्री करत आहे आरोग्य विभागामार्फत.